चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
माणसा तुझ्यापेक्षा कुत्रा महाग, आपलं मत विकू नको. विद्यार्थ्यांनी केला व्हिडिओ व्हायरल. बाजारात गायीची किंमत 1 लाख, म्हैस 90,000, शेळी 12,000, कुत्रा 6,000, तर निवडणुकीत माणसाची किंमत 500 रुपये. मूर्ख माणसा तुझ्यापेक्षा कुत्रा महाग, स्वाभिमान गहाण ठेवू नको, आपलं मत विकू नको. मतदारांच्या डोळ्यात अंजन घालणारा एका शाळेतील व्हिडिओ व्हायरल झालाय. ती शाळा कुठली आहे, शाळेचं नाव काय माहीत नाही, पण मतदान जागृतीबाबत त्यांनी केलेल्या व्हिडिओचं मात्र कौतुक होत आहे. लोकसभेच्या निवडणुकीत मतदारांना आमिष दाखवली आहेत. त्या पार्श्वभूमीवर एका शाळेनं हा व्हिडिओ केलेला व्हिडिओ सर्वांच्याच डोळ्यात अंजन घालणार आहे. या व्हिडिओत शाळेच्या गणवेशातील विद्यार्थी हातात फलक घेऊन येत आहेत. प्रत्येक फलकावर जनावरांचा भाव लिहिला आहे. त्या तुलनेत निवडणुकीत मतदारांच्या एका मताची किंमत फक्त 500 रुपये आहे. माणसापेक्षा प्राण्यांचे दर जास्त आहेत. स्वाभिमान गहाण ठेवू नकोस, मत विकू नकोस, स्वतःला विकू नकोस. जय संविधान, जय लोकशाही जिंदाबाद. मतदान करूया, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, असा संदेश हे विद्यार्थी देत आहेत.
मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। है अर्ज़ ये दीवाने की, जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो। कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा।
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.